नमस्कार मित्रांनो, स्वागत आहे तुमचं आमच्या चॅनलवर. आज आपण एका अतिशय महत्त्वाच्या आणि संवेदनशील विषयावर बोलणार आहोत. तुम्हाला सगळ्यांना माहितीच आहे की भारत पाकिस्तान म्हटलं की पाकिस्तानी जनतेचे आणि भारतीय जनतेचे दोघांचेही कान टवकारलेले असतात आणि फार चर्चेचा विषय असतो. जनसामान्यांपासून अगदी मोठ्या लोकांपर्यंत सगळीकडे त्याची चर्चा होत असते. मग क्रिकेटची मॅच असो किंवा कुठल्याही प्रकारचे आंतरराष्ट्रीय संबंध असो किंवा कुठल्याही घटना असो. पाकिस्तानने 1972चा जो सिमला करार झाला ना, तो आज स्थगित करण्याचा निर्णय घेतला आहे. हा निर्णय पहलगाम येथील दहशतवादी हल्ल्याच्या पार्श्वभूमीवर आहे, ज्यामुळं भारत आणि पाकिस्तानमधील तणाव पुन्हा एकदा वाढला आहे. आणि या निर्णयामुळं दोन्ही देशांवर काय परिणाम होणार हे आपण पाहणार आहोत. सिमला कराराची पार्श्वभूमी काय होती तेही आपण पाहणार आहोत. आणि सर्वात महत्त्वाचं, पहलगाम हल्ल्यामुळे भारत पाकिस्तानमध्ये युद्धाची शक्यता आहे का? चला या सर्व प्रश्नांची उत्तर आपण जाणून घेऊया. नमस्कार, मी मुकुंद काकडे, तुम्ही पाहत आहात Digital Ranshing. प्रथम सिमला करार म्हणजे नेमकं काय हे आपण समजून घेऊया. 1971मध्ये भारत आणि पाकिस्तान युद्ध झालं. त्याच्यामध्ये हिमाचल प्रदेशमधलं जे सिमला आहे तिथं तो करार झाला आणि त्याच युद्धामध्ये बांगलादेशचा जन्म झाला. पण दोन देशांमधलं हे सुधारण्यासाठी, संबंध सुधारण्यासाठी हा करार झाला आणि तो करार 2 जुलै 1972 साली झाला. तर त्यावेळेस तत्कालीन पंतप्रधान होत्या इंदिरा गांधी आणि पाकिस्तानच्या वतीने जुल्फिकार अली भुट्टो होते, यांच्यात तो करार झाला आणि द्विपक्षीय संवादाला तिथं प्राधान्य देण्यात आलं की म्हणजे जे काही पाकिस्तान आणि भारतामध्ये वाद होतील ते दोघांनी मिळून सोडवायचे, तिसऱ्या देशाचे त्याच्यात काही हस्तक्षेप असणार नाही असं ठाम दोन्ही देशांनी स्वीकारलं. शांतता आणि स्थैर्य, दोन्ही देशांनी एकमेकांच्या सार्वभौमत्वाला आदर करायचा आणि शांततापूर्ण सहअस्तित्वाला प्रोत्साहन द्यायचं असं ठरलं. LOCची मान्यता, LOC म्हणजे लाईन ऑफ ॲक्च्युअल कंट्रोल, म्हणजे जी काही सीमारेषा निश्चित केली ती. तर 1971च्या युद्धाच्या वेळी एक लाईन ठरवण्यात आली की ही दोन्ही देशांच्या मधली हद्द, आणि ती दोन्ही देशांनी मान्य केली. विशेषतः त्यामध्ये होतं की काश्मीर प्रश्न आंतरराष्ट्रीय व्यासपीठावर नेण्यापासून पाकिस्तानला रोखलं गेलं, हे भारताचं यश होतं. भारताने नेहमीप्रमाणे हा करार याचा हवाला देत तिसऱ्या पक्षाच्या मध्यस्थीला विरोध केलेला आहे आणि तो आजही कायम आहे. पाकिस्तानने हा करार स्थगित केला आहे. याचं काय उत्तर आहे? तर पहलगाम येथील जो दहशतवादी हल्ला झाला 22 एप्रिल 2025ला, जम्मू काश्मीरमधील पहलगाममधील एक बाईसरन नावाची व्हॅली आहे, त्या व्हॅलीमध्ये दहशतवाद्यांनी पर्यटकांवर अंधाधुंद गोळीबार केला. 22 एप्रिल 2025 रोजी जम्मू काश्मीरमधील पहलगाम येथे बाईसरन व्हॅलीमध्ये जो हा हल्ला झाला पर्यटकांवर, त्या हल्ल्यात 28 पर्यटक मारले गेले, अनेक जण जखमी झाले. हा हल्ला 2019 नंतरचा काश्मीरमधील सर्वात मोठा हल्ला मानला जातो. भारताने या हल्ल्याला पाकिस्तान प्रायोजित दहशतवादी याच्याशी जोडलेला आहे आणि कठोर कारवाईची घोषणा केलेली आहे. ती घोषणा करतानाच भारतानं काय केलं आहे, तर सिंधू करार होता, तो जलकरार होता, तो रद्द केलेला आहे की ह्या 12 महिने वाहणाऱ्या ज्या नद्या होत्या त्याच्यामधला ते पाण्याच्या संदर्भात होतं आणि तो रद्द केलेला आहे. भारताने सिंधू जल करार जो आहे तो स्थगित केला, वाघा सीमा बंद केली, वाघा बॉर्डर सर्वांना माहिती आहे. पाकिस्तानी नागरिकांसाठी व्हिसा रद्द केला आणि राजनैतिक संबंधांचा दर्जा कमी केला. याला प्रत्युत्तर म्हणून पाकिस्ताननं 24 एप्रिलला सिमला करार आणि द्विपक्षीय करार हा इतर काय जे होते ते सगळे रद्द केले. पाकिस्तानच्या राष्ट्रीय सुरक्षा समितीनं म्हणजे NSC हा निर्णय घेताना भारताच्या कारवायांना बेकायदेशीर आणि अन्यायकारक ठरवलेला आहे. पाकिस्तानचं म्हणणं आहे की पहलगाम हल्ल्याशी त्याचा काही एक संबंध नाही आणि भारतानं चुकीच्या आरोपांखाली ही कारवाई केलेली आहे. सिमला करार स्थगित झाल्यामुळं भारत आणि पाकिस्तानवर काय परिणाम होणार ते आता आपण पाहूया. तर या निमित्ताने काश्मीर प्रश्नाचं आंतरराष्ट्रीयकरण होणार का असा विषय आहे. सिमला करारामुळं काश्मीर प्रश्न द्विपक्षीय राहिलेला होता. आता पाकिस्तान हा मुद्दा संयुक्त राष्ट्रसंघ म्हणजे युनायटेड नेशन्स, इस्लामिक सहकारी संघटना किंवा चीनसारख्या देशांच्या मध्यस्थीने आंतरराष्ट्रीय पातळीवर नेऊ शकतो. यामुळं भारतावर राजनैतिक दबाव वाढू शकतो. लाईन ऑफ ॲक्च्युअल कंट्रोलवर काय तणाव निर्माण होईल? तर सिमला कराराने LOC मध्ये वर जी शांतता राखण्यात मदत केली होती ती आता या कराराच्या स्थगितीमुळे सीमेवर गोळीबार आणि घुसखोरीच्या घटना वाढू शकतील. खरं तर 26 एप्रिल 2025 रोजी पाकिस्तानने LOCवर अकारण गोळीबार केल्याचं वृत्त आहे, ज्याला भारताने प्रत्युत्तर दिल्याचं म्हटलं जात आहे. आर्थिक परिणाम काय होईल तेही आपण बघूया. भारताने आधीच वाघा सीमेवरील व्यापार बंद केलेला आहे. सिमला कराराच्या स्थगनामुळे व्यापारी संबंध पूर्णपणे ठप्प होऊ शकतात, ज्याचा परिणाम दोन्ही देशांच्या अर्थव्यवस्थेवर होईल. आता पाकिस्तानवर काय परिणाम होतील हेही पाहिलं पाहिजे. आंतरराष्ट्रीय दबाव वाढेल. सिमला करार स्थगित करून पाकिस्तानने स्वतःला युद्धखोर देश म्हणून घोषित केलेला आहे, ज्यामुळं आंतरराष्ट्रीय समुदाय विशेषतः अमेरिका, युरोप आणि पाकिस्तानवर दहशतवादाला पाठिंबा देत असल्याबद्दलचा दबाव वाढू शकतो. बरेच लोकांना असं वाटतंय की सिंधू जलकरार स्थगित केला म्हणजे आता पाकिस्तानचं पाणी बंद झालं. पण सर्वांनी हे लक्षात घ्यायला पाहिजे, असं पाणी बंद होत नसतं, कारण त्या ज्या नद्या आहेत त्या बारमाही वाहणाऱ्या नद्या आहेत. त्याच्यावर जी धरणं बांधलेली आहेत ती जर पाणी बंद केलं तर धरणं फुटतील आणि ते पाणी साठवायचं कुठं? आपल्याकडची धरणं जी असतात तिथं फक्त पावसाळ्यात पाऊस पडतो आणि इतर वेळी पडत नाही, म्हणून मग नंतर तिथं पाणी बंद केलं जातं धरणांमध्ये, तर ते चालू शकतं. या ठिकाणी मात्र असं होत नाही, कारण पावसाळ्यामध्ये पावसामुळे ह्या नद्यांना पूर येतो आणि उन्हाळ्यामध्ये बर्फ वितळल्यामुळे या नद्यांना पूर येतो, म्हणून ह्या नद्या बारमाही आहेत, त्यामुळे त्याचं पाणी अडवता येत नाही. हे सर्वांनी पहिलं लक्षात घेतलं पाहिजे. पहलगाम हल्ल्यानंतर पाकिस्तानमधली जे अंतर्गत नेतृत्वावर नेहमीच प्रश्न निर्माण झालेले आहेत ते अधिक वाढतील आणि सोशल मीडियावर पाकिस्तानी नागरिकांनी सरकारवर याबद्दल टीका केलेली आहे.
हेही लक्षात घेतलं पाहिजे. सध्याची परिस्थिती आणि युद्धाची शक्यता आहे का तेही आपण पाहूया. सध्याच्या परिस्थितीत भारत आणि पाकिस्तानमधील तणाव शिगेला पोहोचला आहे हे आपल्याला सगळ्यांना माहिती आहे. तो अधिक वाढत जाईल हेही आपल्याला कळतं आहे. भारताने पहलगाम हल्ल्याला पाकिस्तान प्रायोजित म्हटलेलं आहे, तर पाकिस्तानने हल्ल्याशी संबंध नसल्याचा दावा केलेला आहे. The resistance front जो लष्कर ए तय्यबाशी संबंधित आहे, या दहशतवादी संघटनेशी, याने हल्ल्याची जबाबदारी स्वीकारलेली आहे, पण त्यांनी नंतर त्याचा इन्कारही केलेला आहे. साधारणतः हे नेहमीच असं करतात. युद्धाची शक्यता आहे का? तर आपल्या मते, माझ्या मते किंवा आमच्या चॅनलच्या मते युद्धाची अजिबात शक्यता नाही, ते परवडणार देखील नाही आणि फक्त याच्यामध्ये जमवाजमव होऊ शकते. उदाहरणार्थ 2016ला उरीच्या हल्ल्यानंतर आपण एक सर्जिकल स्ट्राईक केला, 2019ला पुलवामा घडलं, बालाकोट घडलं आणि बालाकोटचा स्ट्राईक पण घडला. तर पहलगामचा हल्ला याला प्रत्युत्तर भारत कसा देतो ते आपण पाहूया. आणि पाकिस्तानने सुद्धा युद्धाची तयारी दर्शवलेली आहे. माजी मंत्री जे चौधरी आहेत फवाद हुसेन यांनी सांगितले की जर भारताने हल्ला केला तर सर्व पाकिस्तानी पक्ष एकत्र येतील, पण पाकिस्तानची आर्थिक आणि राजकीय परिस्थिती सध्या अस्थिर आहे, त्याचा जर फायदा घ्यायचा म्हटलं तर भारत घेऊ शकतो आणि पाकिस्तान ऑक्युपाईड काश्मीर जो कायमचा जो तिथला प्रश्न आहे ते आपण मिटू शकतो. भारत कोणत्याही बाबतीत कायमच बलाढ्य आहे. आणि मित्रांनो, शिमला कराराचं स्थगन आणि पहलगाम हल्ला यामुळे भारत पाकिस्तान संबंध एका नाजूक वळणावर आहेत हे आपण बघितलं. दोन्ही देशांनी संयम दाखवला तर शांतता नांदू शकते, पण चुकीचा निर्णय घेतला तर परिस्थिती हाताबाहेर जाऊ शकते. त्याचा फटका दोन्ही देशातल्या नागरिकांना बसू शकतो. पुढच्या व्हिडिओत आपण भेटूच, तोपर्यंत पाहत रहा Digital Ranshing. धन्यवाद.